हां, हॅलो. हां आई, येतो ना. बरं बरं, ठीक आहे. हो, आपल्याला 10 मिनिटात आईच्या इथं कार्यक्रमाला जायचं आहे.
तू जर 5 मिनिटात रेडी झाली तर नेतो, नाही तर मग तू इथं राह, मी चाललो.
मला नेहमी उशीर होतं, परंतु आज मला लवकर जायचं होतं. घर आवरलं, फ्रेश झाली, साडी वेअर केली आणि मेकअपचे सर्व प्रोडक्ट आहे ना, मी ते पर्समध्ये घेतले, कारण आता मेकअप करायला उशीर होत होता. मग मी आता गाडीवरच मेकअप करणार.
साडी घातली, सुतार कोण आवरी ते बारा भुतीसारखी दिसू राहील तू.
मी 2 मिनिटात मेकअप करू शकतो, तुम्ही गाडी चालवा, चला. गाडी चालू झाली आणि माझा मेकअप पण. सगळ्यात अगोदर फेसेस कॅनडाचं स्ट्रोब क्रीम, जे रोज गोल्डमध्ये येते, शिया बटर हायलुरोनिक ॲसिडसह इन्स्टंट ग्लो देते. फेसेस कॅनडाचं 3 in 1 foundation SPF 30सह moisturise करते आणि चेहऱ्याला कव्हरेज देते. त्यासोबतच 24 तास तुमचा चेहरा हायड्रेट ठेवते. Coffee Matte Wow liquid lipstick shade choco काउचरमध्ये येतो. वन स्वाईप अप्लिकेशन आहे, त्यासोबतच ट्रान्सफर प्रूफ आहे आणि लॉंग लास्टिंग आहे.
अरे बाप, एवढा लवकर कसं काय मेकअप केला?
हे प्रोडक्ट खरेदी करण्यासाठी QR scan करा. पर्पल ॲपवर उपलब्ध आहेत. बेंगलोर, चेन्नई, कोचीमध्ये 2-3 तासात प्रोडक्ट भेट.